कंठाचा अंश ज्यांना समर्पित करावा असे महाराष्ट्रातील दिग्गज स्वरकंठमणी, साक्षात मृदुंगाची देवता असणाऱ्या इंद्रदेवतेनं या भूमंडळावरती उतरून ज्यांच्या पाठीवर आनंदानं कौतुकाची थाप टाकावी असे परमश्रद्धांचे ताल महर्षी आणि वारकरी संप्रदाय दंडक ज्यांच्यामुळे अबाधित आहे ते परम आदर आमचे समस्त टाळ महर्षी, या सर्वांसाठी एकदा जोरदार काढावून टाळ्या झाल्या पाहिजेत. दादा, फक्त बाकी सगळं चांगलं, मॉनिटर थोडा द्या. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरी वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरी वाटे देवा. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, परी माझ्या दैवा पार नाही, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरी वाटे देवा. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया,
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथे जावे तारो, त्यांच्या कृपादाने कथे जावे तारो, त्यांच्या कृपादाने कथे जावे तारो, बाबाजी सद्गुरु दास
त्यांच्या कृपादाने कथे जावे तारो, त्यांच्या कृपादाने कथे जावे तारो, त्यांच्या कृपादाने कथे जावे तारो,
बाबाजी सद्गुरु दास.
दास
आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरी वाटे देवा. प्रस्तुत प्राप्त कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगन्मान्य विश्ववंदनीय अध्यात्माचा कळस. अध्यात्म म्हणजे फक्त धार्मिकता नाही मायबाप, अध्यात्म म्हणजे वरिष्ठांप्रतीचा आदरभाव, अध्यात्म म्हणजे कनिष्ठांप्रतीचा करुणाभाव, अध्यात्म म्हणजे वेद वाचण्या अगोदर समोरच्याच्या अंतकरणातील वेदना वाचता येणं, अध्यात्म म्हणजे ग्रंथांच्या आणि संतांच्या संगतीत राहणं, अध्यात्म म्हणजे ग्रंथांच्या आणि संतांच्या संगतीतून घडलेल्या महापुरुषांच्या जीवनातून आपलं जीवन चरित्र घडवणं, अध्यात्म म्हणजे फक्त पूजा अर्चना आणि प्रार्थना नाही, तर त्याप्रमाणे आपली दिवसभरातील प्रत्येक कृती असणं. एकंदरीतच अध्यात्म म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपल्या हातातील प्रत्येक कार्य हे प्रामाणिक आणि पारदर्शक पद्धतीने करणं, अशी कलियुगातील मानवाला मोक्षाकडे जाणारी साधी सरळ आणि सोपी वहिवाट निर्माण करून देण्यासाठी ज्याने गाथा या प्रकरणातून पाचवा वेद निर्माण केला. महाराज, आणखी सोपं करून सांगायचं म्हटलं तर नारळाला डोळे आहेत पण त्या डोळ्यांनी ते कधी पाहू शकत नाही. सुईला नाक आहे पण त्या नाकानं ते कधी गंध घेऊ शकत नाही. कपाला कान आहे पण त्या कानांनीही ते कधी ऐकू शकत नाही. बाटलीला तोंड आहे पण त्या तोंडानंही ते कधी बोलू शकत नाही. कंगव्याला दात आहेत पण दातांनी ते काही चावू शकत नाही. टेबलालाही पाय आहेत पण ते पाही कधी चालू शकत नाही. आणि महाराज, जर बारकाईनं पाहिलं तर खुर्चीलाही हात आहेत पण त्या हातांनी या मृत्यूलोकामध्ये ते कोणताही कर्म करू शकत नाही. अगदी त्याचप्रमाणे 84 लक्ष योनीमधून या मृत्यूलोकामध्ये या देहाला जे चैतन्य प्राप्त झालेलं आहे ते चैतन्य संसाररूपी मुगजळामध्ये अडकल्यामुळं काय कारण परत या देहाला प्राप्त झालं हेच या मृत्यूलोकात या देहाला समजलेलं नाही. आणि ते समजावून देत या देहातील चैतन्याला या मृत्यूलोकामध्ये परमानंद आनंद प्राप्त करून देण्यासाठी ज्यांनी या मृत्यूलोकात अवतार कार्य घेऊन गाथा स्वरूपातून पाचवा वेद या ब्रह्मांडाला दिला, तर जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणांचा बहुतेकांच्या पाठातील अनेक वेळा आपल्या समोर चिंतनाला आलेला अभंग माझ्या अल्पज्ञान आणि अल्पमतीनुसार चिंतन निरूपण सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
या अभंगावर माझ्या अल्पमतीनुसार चिंतनरूपी सेवा प्रस्तावित करत असताना प्रस्तावना द्यायची ती अशी. खरं तर आज प्रस्तावना देत असतानाही अंतकरण मात्र जड झाल्याशिवाय राहत नाही, कारण बाबांचं 3 वर्षापूर्वी आपल्यातून झालेलं जाणं हे कदापि शब्दांमध्ये व्यक्त होणार नाही. कारण लक्षात घ्या महाराज, मराठी व्याकरणशास्त्र आधारे आम्ही जगाच्या पाठीवर प्रगती साधली. मराठी व्याकरण तालिकेमध्ये प्रत्येक शब्दाचे समास आणि विग्रह निघतात, पण या जगाच्या पाठीवर 2 शब्द असे आहेत ज्या शब्दांचा कधी समास आणि विग्रह निघत नाही, कारण ते शब्द नाहीत तर या मृत्यूलोकातील भाव आहेत, आणि ते शब्दभाव म्हणजे आई आणि बाबा आहेत. 3 वर्षापूर्वी बाबांचं आपल्यातून झालेलं जाणं हे कदापि शब्दांमध्ये व्यक्त होऊ शकत नाही, कारण घरात वडिलांचं असणं म्हणजे काय असतं? अहो, दुपारी 12ची रंती उन्हाची वेळ असावी आणि सूर्याच्या किरणांमध्ये घामाच्या थेंबांमध्ये हा देह ओलाचिंब व्हावा, त्यावेळी या समोरच्या रस्त्यान जात असताना एखाद्या वटवृक्षाच्या छायेची म्हणजे सावलीची आस आपल्या अंतकरणात निर्माण व्हावी आणि आपण त्या वटवृक्षाच्या छायेमध्ये म्हणजे सावलीत जावं, तेव्हा मनाला अंतकरणाला मिळणारा आनंद म्हणजेच घरात वडिलांच्या असण्याचा आनंद असतो. पण दुपारी 12ची रंती उन्हाची वेळ असावी आणि सूर्याच्या किरणांमध्ये घामाच्या थेंबांमध्ये हा देह ओलाचिंब व्हावा, त्यावेळी या समोरच्या रस्त्यान जात असताना त्याच वटवृक्षाच्या छायेची म्हणजे सावलीची आस आपल्या अंतकरणात निर्माण व्हावी आणि आपण त्या वटवृक्षाच्या छायेमध्ये म्हणजे सावलीत जावं, मात्र त्या क्षणाला तो वटवृक्ष मात्र उन्मळून कोसळून खाली पडलेला असावा. त्यानंतर मनाला अंतकरणाला होणारं दुःख म्हणजेच घरातून वडिलांच्या जाण्याचं दुःख असतं, जे शब्दांमध्ये कधी व्यक्त होणारच नाही. पण महाराज, कळी काळावर सत्ता प्रस्थापित करेल असं कोणतं यंत्र तंत्र आणि मंत्र आज तरी या मृत्यूलोकात अवगत नाही. त्यामुळे जड अंतकरणानं का होईना पण वस्तुस्थिती आपल्याला स्वीकारावीच लागणार आहे. कारण खऱ्या अर्थानं आज आपण इंदापूरमध्ये आहोत, उद्या कदाचित आपण पुण्यामध्ये असू, कालांतरानं आपण मुंबई, दिल्ली, प्रयागराज, खऱ्या अर्थानं जगाची भ्रमंती करू. पण महाराज, या जगात तुम्हाला मला असं एखादं तरी गाव सापडेल ज्या गावामध्ये एकही मंदिर नाही. पण या जगात तुम्ही कुठेही गेलात तर तुम्हाला मला असं एकही गाव सापडणार नाही ज्या गावामध्ये स्मशानभूमी नाही. कारण जिथं जन्म आहे तिथं मृत्यू हा शाश्वत आहे, आणि जिथं मृत्यू शाश्वत आहे तिथं प्रारब्धाच्या गतीनुसार पुन्हा एकदा जन्मही निश्चित आहे. म्हणून तर खऱ्या अर्थाने जन्म मृत्यूच्या फेऱ्यामधून एक दिवस या मृत्यूलोकातून आम्हाला जायचंच आहे आणि कालांतरानं कर्माधारे मोक्षगती किंवा पुन्हा जन्म मरणाच्या फेऱ्यामध्ये यायचंच आहे. आणि बाबांचं यथार्थ जीवन जर पाहिलं, या कुटुंबाचा जर प्रवास पाहिला तर साध्याच माणसांचे बनते तुफान मोठे, हलतो समुद्र सारा, ढळते आकाश मोठे. साधी साधी माणसं जेव्हा ध्येयानं पेटून उठतात तेव्हा ते किती असामान्य कर्तृत्व करू शकतात याचं आदर्श उदाहरण म्हणजे खऱ्या अर्थानं हा परिवार, हे कुटुंब आहे. कारण बाबा म्हणजे आणि बाबांचे मला वाटतं खऱ्या अर्थानं दोन बंधू असे एकंदरीत हे तीन बंधू आणि त्यांच्या दोन भगिनी शून्यातून या कुटुंबाचा प्रवास होत असताना ज्यांनी खऱ्या अर्थानं काळ्या ढेकळांमध्ये पंढरीचं राऊळही पाहिलं आणि कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, त्यांनी कांदा मुळा भाजीमध्ये परमेश्वराचं प्रतिबिंब पाहून अहोरात्र सेवा केली. म्हणून तर खऱ्या अर्थानं शून्यातून झालेला आजचा हा स्वर्गमय प्रवास आहे. आज खरं तर समाजात ताटामध्ये जेवणाचे दिवस होते, पण नियतीच्या सत्तेपुढं काहीच चालू शकत नाही. 3 वर्षापूर्वी बाबांचं आपल्यातून झालेलं जाणं, पण बाबा जरी खऱ्या अर्थानं देहरूपानं आपल्यातून गेले असतील, त्यांनी दिलेल्या संस्कारांचा वसा आणि वारसा त्यांचे आदर्श तीनही चिरंजीव आदरणीय अरविंद सर असतील, आदरणीय अजिनाथ सर असतील, आदरणीय राजाराम सर असतील. आणि त्याचप्रमाणे जर राजकीय क्षेत्रामध्ये पाहिलं तर सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये या कुटुंबाचं कार्य फार मोठं आहे. मग कोणाचं सुखाचं कार्य असू द्या अथवा दुःखाचं कार्य असू द्या, पण दादा स्वतःहून धावून आल्याशिवाय राहणार नाही. खऱ्या अर्थानं राजकीय क्षेत्रामधून काम करत असताना अजिनाथ दादांचं कार्य इथं बसलेल्या प्रत्येकानं अनुभवलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं असं हे कुटुंब, ज्या कुटुंबामध्ये भीमराव बाबांनी दिलेला संस्कारांचा वसा आणि वारसा यथार्थ वाहतो आहे आणि तो पुढच्या पिढीतूनही वाहतो आहे. आणि हे संस्कार बाबांचे आहेत, म्हणून तर धन्य माता पिता तयाची या. त्याचप्रमाणे त्यांच्या कन्या शालनताई असतील, शांताबाईताई असतील, सुनीताई असतील, बेबीताई असतील. त्याचप्रमाणे ज्यांनी आपल्या सासऱ्यांमध्ये आपल्या वडिलांचं प्रतिबिंब पाहिलं आणि ज्या आता आपल्या सासूमध्ये आईचं प्रतिबिंब पाहून अहोरात्र त्यांची सेवा करत आहेत, तर त्यांच्या आदर्श सुनबाई जनाबाई ताई असतील, नंदाताई असतील, शोभाताई असतील, मनीषाताई असतील. त्याचप्रमाणे आजोबा नावाचा वटवृक्ष ज्यांच्या जीवनातून निघून गेलेला आहे ती नातवंड राहुल दादा असेल, अमोल दादा असेल, रणजित दादा असेल, अभिजित दादा असेल, ओंकार दादा असेल, एक भरलेला परिवार. आणि या परिवारामधून खऱ्या अर्थानं 3 वर्षापूर्वी बाबांचं आपल्यातून झालेलं जाणं हे शब्दांमध्ये व्यक्त होणार नाही. पण महाराज, मी सुरुवातीलाच सांगितलं की कळी काळावर सत्ता प्रस्थापित होईल असं कोणतं यंत्र, तंत्र आणि मंत्र आज तरी या मृत्यूलोकात अवगत नाही. त्यामुळे जड अंतकरणानं का होईना वस्तुस्थिती आपल्याला स्वीकारावीच लागणार आहे. आणि त्याच अनुषंगानं धर्मशास्त्रानुसार आजच्या दिवशी आम्हाला जी 3 श्राद्ध सांगितलेली आहेत, खऱ्या अर्थानं त्यातील पहिलं म्हणजे पिंडदान विधी आहे, जो खऱ्या अर्थानं झालेला आहे. आणि हा पिंडदान विधी धर्मशास्त्र आधारे बाबांचा जो खऱ्या अर्थानं द्वितीय अंश पितृलोकामध्ये आहे त्यांना पुण्यत्व प्रदान करणारा आहे. त्यानंतर सुरू असणारा हा नामसंकीर्तन विधी कालांतरानं आपल्याला त्याच मार्गाने जायचं आहे. मग जाताना कसं जावं हे सांगणारा दिशादर्शक मॅप आहे. आणि यानंतर होणारा महाप्रसाद विधी गरुड पुराण स्कंद क्रमांक 7 असं सांगतो की त्या कुळाच्या पुण्यसाठ्यामध्ये पुण्यत्व प्रदान करणारा आहे. म्हणून तर आपल्या नियोजित वेळेमध्ये कालांतरानंही आपल्याला त्याच मार्गाने जायचं आहे, पण जात असताना प्रापंचिक जीवन जगत असताना त्यातून परमात्म्याचं नाम घेऊन योग्य मार्ग कसा निवडावा हेच सांगण्याचा खऱ्या अर्थानं आजच्या चिंतन सेवेचा परिपाक आहे. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि त्याच अनुषंगानं चिंतन निरूपण सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, आपुल्या हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया. जो आपल्या हिताच्या ठिकाणी जागा आहे त्यांचे माता पिता धन्य आहेत. आता इथं दोन अनुषंग आहे. पहिला अनुषंग म्हणजे खऱ्या अर्थानं, कारण हे शब्द ज्यांच्या आहेत ते जगद्गुरु तुकोबाराय आहेत. म्हणे रामेश्वर भट्ट दुजा तुका विष्णू नोहे दुजा, म्हणजे भगवान विष्णूंचा अंश असणारे जगद्गुरु तुकोबारायांच्या मुखातील शब्द हे आपण अभंग आधारे काय पण आपल्या 7 पिढ्या गेल्या तरी सोडू शकत नाही. म्हणून आज आपण अभंग सोडवणार नाही आहोत, आपण त्या अभंगाला अनुमोदन देणार आहोत. आणि जगद्गुरु तुकोबारायांचे शब्द आहेत, आपुल्या हितात जो असे जागता, जो आपल्या हिताच्या ठिकाणी जागा आहे त्यांचे माता पिता धन्य आहेत. हा तिथं माता पिता दोन अनुषंग आहेत, कारण खऱ्या अर्थानं एक अनुशेष हा संत रूपानं आहे, कारण संत मायबाप कृपा वंत, आणि दुसरे माता पिता म्हणजे आपले जन्म देणारे माता पिता आहेत. आणि संत रूपी मायबाप आम्हाला आपल्या हिताचा मार्ग या मृत्यूलोकामध्ये दाखवतात आणि तो नाम आहे. आणि खऱ्या अर्थानं घेतो, कारण खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर संत रूपी मायबाप आम्हाला जो मार्ग दाखवतात तो मार्ग जर आम्ही नामाचा अंतःकरणात निर्माण केला तर कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, म्हणजे खऱ्या अर्थानं जे कुळी कन्या पुत्र जन्माला येतात, कन्या जी जन्माला येते तिचं नाव आहे भक्ती, आणि जो पुत्र जन्माला येतो त्याचं नाव आहे भाव. आणि खऱ्या अर्थानं भक्ती आणि भाव हे पुत्र खऱ्या अर्थानं अंतःकरणात निर्माण झाले त्याचा हर्ष समाजाला काय, पण त्या व्यक्तिरेखेचा हर्ष परमात्म्यालाही झाल्याशिवाय राहत नाही. प्रश्न क्रमांक 3 असा आहे, जन्मल्यानंतर माता पिता बोट धरून आपल्याला ह्या जगाचं दर्शन घडवतात आणि योग्य मार्गावर नेत असतात. त्याप्रमाणे संत रूपी मायबाप आमचं बोट धरून ज्या विद्यापीठात घेऊन जातात ते विद्यापीठ गीता भागवत करीती श्रवण, आणि ते श्रवण करत असताना अंतःकरणात जर परमात्म्याचं नाम असेल अखंड चिंतन विठोबाचे, आणि ते नाम जर अंतःकरणात रुजलं तर काय होईल, अंतःकरणातले काम क्रोध मोह माया लोभ हे विकार दूर होतील, हे चित्त निर्मळ होईल. आणि निर्मळ झालेल्या चित्ताकडून मृत्युलोकात जे काही कर्म घडेल ते कर्म खऱ्या अर्थानं असं असेल की जे देवत्वाला नेणार असेल, कारण देव पाहावयासी गेलो देवची होनी. म्हणून या नरदेहाला जर मृत्युलोकामध्ये देवत्व प्राप्त झालं तर अशा देवत्वाला जे जातात तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा परी माझ्या दैवा पार नाही. अभंगाचा सरळ भावार्थ. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
लक्षात घ्या महाराज, अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय आपल्या हिताची व्याख्या खऱ्या अर्थानं मृत्यूलोकातील जीवाला स्पष्ट करतात आणि धन्यता मात्र संस्कार देणाऱ्या माता पित्यांना देतात. मग आता पहिला प्रश्न असा आहे, तुमच्या माझ्या जीवनाचं हित काय आहे? महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये प्रापंचिक जीवाची हिताची व्याख्या स्पष्ट करताना सांगतात, जे का मार्ग मार्ग देखावे, साच लटिके ओळखावे, हिताहित जाणावे हितची लागी. म्हणजे मृत्यूलोकातील प्रत्येक जीवाच्या हिताची व्याख्या भिन्न आहे. आणि आज ज्या परत्वे नामसंकीर्तन सेवा आहे, पुण्यस्मरण विधी आहे, म्हणून तर आपल्याला प्रापंचिक जीवनातून परमार्थाकडे जाणारं हित शोधायचं आहे. आणि हे हित संत रूपाने आम्हाला दाखवलं, कारण हित ते करावे देव.
हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन,
हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन,
हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन.
हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन.
करुणे या मन शुद्ध भावे, करुणे या मन शुद्ध भावे, सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत,
करुणे या मन शुद्ध भावे, करुणे या मन शुद्ध भावे, सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत,
दंडवत
माझे दंडवत,
दंडवत दंडवत.
वा, लक्षात घ्या महाराज, हित ते करावे देवाचे आणि परमात्म्याच्या नामाचं चिंतन केल्यानं फायदा काय होईल, सोपं करून घेऊयात महाराज. आता जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत तुमची माझी प्रत्येकाची धडपड सुखासाठी चाललेली आहे. मनुष्य दिवसाची रात्र करतो, रात्रीचा दिवस करतो, हाडाची काडा आणि रक्ताचं पाणी करून पैसा कमवतो. कशासाठी? महाराजांना देण्यासाठी. कशासाठी? सुखासाठी. सुखासाठी बंगला बांधला. 58 वर्ष फाटकी लुंगी लावून तुम्ही मुंबई पुण्यात नोकरी केली आणि 58ला रिटायर्ड होऊन 5-50 लाख घेऊन तुम्ही इंदापूरला आले. आता प्रत्येक गावात एक टोळी आली, बाबा तुमच्या खुर्चीमध्ये ऐका नाही सांगता येणार नाही, पण रिटायरमेंट नंतर कोणी 5-50 लाख घेऊन गावात येऊ द्या, त्याला मोकळं करेपर्यंत ही टोळी सोडित नाही.
या रावसाहेब, बसा रावसाहेब, तुमच्यासारखा माणूस चार गावात नाही रावसाहेब. फुगला रावसाहेब, मारली कुदळ, 25 स्क्वेअर फूट गेले 25, 3च महिने गेले. तुमच्यासारखा माणूस तालुक्यात नाही रावसाहेब. थोडीशी गरज द्या रावसाहेब. आणखी 4 महिने गेले, मोकळा रावसाहेब. 25 लाख बंगल्यात गेले, 25 लाख 3 वेळा येऊन पाहुण्याने नेले, तुम्ही झाले मोकळे. महाराज हे माझं वाक्य नाही. अहो दारावरच्या कुत्र्याला जर भाकर मिळाली नाही तेही शेजारच्या घरात डोकवल्याशिवाय राहत नाही. महाराज सांगतात, जन हे सुखाचे दिला घेतल्याचे अंत हे काळीचे. कारण
सब पैसे के भाई, दिल का साथी नहीं कोई, दिल का साथी नहीं कोई, दिल का साथी नहीं कोई.
सब पैसे के भाई, दिल का साथी नहीं कोई, दिल का साथी नहीं कोई, दिल का साथी नहीं कोई.
सब पैसे के भाई, दिल का साथी नहीं कोई.
सब पैसे के भाई, दिल का साथी नहीं कोई,
कोई, कोई.
एकदा जोरदार कडाडून टाळ्या होऊन जाऊ द्यात महाराज. कारण जोपर्यंत खिशात माल आहे तोपर्यंत आपला ताल आहे. सब पैसे के, कारण जोपर्यंत तुमच्याकडून फायदा आहे समाज तुम्हाला जवळ करणार आहे.
धनवंता लागे सर्व मान्यता है जगे, सर्व मान्यता है जगे, सर्व मान्यता है जगे.
धनवंता लागे सर्व मान्यता है जगी, सर्व मान्यता है जगी, सर्व मान्यता है जगी.
धनवंता लागे सर्व मान्यता है जगे,
धनवंता लागे सर्व मान्यता है जगी.
धनवंता लागे सर्व मान्यता है जगे जगे, सर्व मान्यता है जगे, सर्व मान्यता है जगे.
धनवंता लागे सर्व मान्यता है जगी, सर्व मान्यता है जगी, सर्व मान्यता है, सर्व मान्यता है जगी, सर्व मान्यता है जगी, सर्व मान्यता है जगी.
जगे.
दोन्ही प्रमाणांचं.
तोलमापक गुणोत्तर. जोपर्यंत आपल्या खिशात पैसा तोपर्यंत या मृत्यूलोकात आपल्याला किंमत. मग आता सुखासाठी घर बांधलं, काळजावर हात ठेवून सांगा सुख मिळालं? आता सुखासाठी बायको केली तिथे मिळतच नाही म्हणा. आता का तुमच्या का बरं आहे? खायचं बरं आहे महाराज. आता बावड्यापासून इथं येईपर्यंत 35च्या 35 नवरदेव पाहत आलो. तो भंडारा पाहिला तरी उठून उभा राहतो, बा आपल्याच अंगावर पडतो काय. पण जाऊ दे आता, कारण सध्या शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळत का? तुमच्या का बरं आहे? कायच बरं आहे महाराज. आता 3 महिन्यापासून बाप दिसल तिथं पप्प्याला सांगतोय, पप्प्या आता तू एक आणि 3 गावाला माहिती आहे, इथं काय तुला कोण पोर द्यायचं, तो आपला तिकडे जाऊन चाकणला चिटक, मी इकडं बरोबर डोकं लावतो. पप्प्या चाकणला पोचेपर्यंत अख्ख्या गावात पेढे मा बापूची टाकला. शेजारचं म्हणतं मला 35% मार्क कधी आयुष्यात पडले नाही आणि याला 35च्या पुढं कधी हा गेला नाही. कांतादेव प्रसन्न झाला भो. 6 महिने गेले अख्ख्या गावाला डबल कंदी पेढे, मा बापू परमनंट झाला. आता गावात 4-2 ईडी असतात, ते म्हणले त्यांचा बाबू परमनंट आहे, पोर देऊन टाकू. 20 लाख लग्नाला खर्च केला. किती? 3 दिवस गाव बुंदी खात होतं, कारण आता ते बरंच आलंय मेहंदी, ते बरेच फॅड आलेत आता. बरं ते फॅड एवढे आलेत महाराज. आता सोपा प्रश्न, विषय निघाला म्हणून मला सांगा, विवाह सोहळा की संस्कार? तुम्ही काय टेन्शन मध्ये आहेत का? अजून तुम्हाला SMS पडला नाही का 1,500चा? टेन्शन घ्यायचं काम. आता 50 एकर ऊस आहे तरी आपल्याला 1,500 येतात का नाही? त्यामुळे टेन्शन घ्यायचे बोलत चला. आता मला सांगा, विवाह सोहळा की संस्कार? संस्कार. मग आता विवाह जर संस्कार असेल तर कोणता संस्कार तुम्ही रात्री होताना पाहिलाय? आणि आता तुळशीचं लग्न झाल्यापासून मला तुम्ही एक सांगा, जेवढ्या लग्नांना तुम्ही गेले किती लग्न मुहूर्तावर लागली? सध्या आपल्याकडे एक फॅड आले महाराज. आता सध्या धर्माधर्मांमध्ये तेढ निर्माण प्रचंड मोठी होती आणि जाती धर्माच्या वादामध्ये आपण आपलं आयुष्य उद्ध्वस्त करतोय. पण एक वाक्य आज सांगून जातो, इतर धर्मांना दोष देऊन आपला धर्म कधी मोठा होणार नाही. आपल्या धर्मातलं तत्वज्ञान जर समजून घेऊन आचरणात आणलं तर आपल्याला इतर धर्मांना दोष देण्याची गरज पडणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं. म्हणून हात जोडून तुम्हाला विनंती करतो, आता लग्न मुहूर्तावर लागण्यासाठीच मुहूर्त आहे बरोबर, पण किती लग्न मुहूर्तावर लागली? बरं आता त्यात आंतरपाठ हा आपल्याकडे विधी आहे, तुमच्याकडे आहे का? हा म्हणा नाही म्हणा काहीतरी म्हणा, आहे का? मग आंतरपाठ कशासाठी असतो? आता सध्या प्री वेडिंगचं फॅड आलंय, तुमच्याकडे आहे का? ते मोठी स्क्रीन लावतात का? आणि त्या स्क्रीनवर सध्या जे दिसतंय ते पाहून खरं सांगा, आंतरपाठाची गरज राहिली का? विठ्ठल
विठाला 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 विठाला
लक्षात घ्या महाराज, कारण सध्या अवस्था अशी झाली की सध्या शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळत आणि एकीकडे आपण धर्म आपलं टिकून धरत. बरं जाऊ दे, आता विषय निघालाय. महिला मंडळ खरं सांगा, फक्त तुम्ही जर आज बोलले तर ह्या वर्षी पाप्या पिवळा होईन, जेजुरीला जाईल. पण आज जर गप्प राहिले पुढचे 5 वर्षे पप्प्या जेजुरीची पायरी चढणार. फक्त खरं बोला, सध्या शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळत 1500 आलेत ना, शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळत, यांच्या बरोबर भांडताना घरात जेवढ्या मोठ्यानं बोलताना तेवढ्या मोठ्यानं सांगा, शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळत, आपला बाप्या यंदाही पिवळा होईल असं वाटत नाही, यंदा तरी आपल्या बाप्याला गुड्डी मिळेल असं वाटत. बरं जाऊ द्या महिला मंडळ, ज्यांना वाटतं शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळायलाच हव्यात त्या सगळ्यांनी एकदा जोरदार टाळी वाजवा, परमात्मा तुमचा ऐकणार आहे. ब ब ब बरेच नवरदेव राहिले तुमच्याकडे. बरं महिला मंडळ, तुमची इच्छा आहे ना आता शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळायलाच मिळायलाच. मग इथं बसलेली कोणती आई मला सांगेल, महाराज आज माझे डोळे उघडले, आता मी बसल्या जागेवर शपथ घेते का मी माझी गुड्डी शेतकऱ्याच्याच मुलाला देईल. फक्त तेवढ्याच आहे आता बोटवर करा. काय लबाड दुनिया आहे महाराज. माझी गुड्डी फ्लॅटमध्ये गेली पाहिजे पण माझ्या बाप्याला गुड्डी मिळाली. बरं जाऊ द्या महिला मंडळ, तुम्हाला आता शेतकरी जावई चालत नाही, तुमच्या लेकीला शेतकरी नवरा नको आहे. आता पुण्यात आमच्या ऑफिसच्या बाजूलाच IT park आहे आणि दादा जवळपास यावर्षी माझे 90 ते 92 ITचे मित्र लग्नाचे, ज्यांचा पगार 90 ते 92 हजार 11 11.5 लाख रुपये पॅकेज आहे. 500 रुपयाच्या स्टॅम्पवर मी गॅरंटेड राहतो, गादीवर उभा आहे. फक्त त्यांची एकच अडचण आहे बाबा, त्यांना एकही गुंठा जमीन नाही. उद्या येऊ का सकाळचं बस घेऊन? किती आहे आपली पोर देतील, बोटवर करा. मग तुम्हाला जमीन काय लागत? कारण तुम्हालाही माहिती आहे उद्या जर त्याची नोकरी गेली तर कमीत कमी ही काळी आई त्याला उपाशी मारणार नाही. मग माझ्या बहिणींनो एकच विचार करा, जर ही काळी आई त्याला उपाशी मारणार नाही तर काळ्या आईची सेवा करणार माझं शेतकऱ्याचं पोरग तुमच्या लेकीला उपाशी ठेवेल का? म्हणून हात जोडून विनंती करतो, आता तरी विचार बदला. आणि कदाचित माझं बोलणं तुम्हाला कडू वाटेल, पण सध्या आमच्याकडे कन्सर्टला येणाऱ्या जेवढ्या केसेस आहेत त्यातल्या 70% प्रकरणांमध्ये एक गोष्ट गेल्या 4 ते 5 वर्षापासून प्रकर्षानं पाहायला मिळू लागली. सध्या घटस्फोटांच्या वाढत्या प्रमाणामध्ये माझ्या बहिणींनो, सध्या मुलींच्या आईचा मुलीच्या संसारात वाढलेला हस्तक्षेप हे सगळ्यात मोठं कारण आहे. आता खऱ्या अर्थानं बऱ्याच सासूबाईंनी तर बरं वाटलं, पण संध्याकाळी 8 वाजला का त्यांचाही त्यांच्या लेकीला नित्यनेमानं फोन आहे.
म्हणजे बदल आपल्यापासून व्हायला. बरं, तुम्ही तुमच्या लेकीला रोज काय सांगताय? शेतकरी नवरा करायचा, शेतीत काम करायचं, उन्हात जायचं, तिकडं पाहायचं सुद्धा नाही. आता परमात्म्याची कृपा झाली आणि तुमच्या मुलीला 20 लाख पॅकेज असणारा मुलगा मिळाला. पण कोरोनासारखी काहीतरी परिस्थिती आली आणि त्याला नोकरी सोडून कायमचं गावी शेती करण्याची वेळ आली, तर इथं बसलेल्या किती आया सरळ आपल्या मुलीचा हात धरून तिला माहेरी नांदायला आणतील. फक्त तेवढ्याच आयांनी बोटवर करा. आणि ज्या सांगतील बाळा कष्टाशिवाय या जगात काहीच मिळत नाही, कष्ट करून तुमचं कुटुंब घडवा, त्या एकदा जोरदार टाळी वाजवा. दादा, गावात 80 लीटर बस आहेत का? त्यांना बस वंद्या काशीला पाठवून. आता करता काय तुम्ही आयुष्यभर मुलीला काय सांगताय? शेतकरी नवरा करायचा, शेतीत काम करायचं, उन्हात जायचं, अहो खऱ्या अर्थानं कष्ट करायचे. मग जर तुम्ही तुमच्या मुलीला मुलगा न पाहता ATM card पाहून देत असाल तर उद्या तुमच्या मुलीला कितीही त्रास झाला तरी तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही, कारण तुम्ही तुमच्या मुलीसाठी नवरा नाही तर ATM card पाहिले कधी विसरू नका. आणि हात जोडून तुम्हाला एक वाक्य सांगतो, कष्टाशिवाय खऱ्या अर्थानं परमात्म्याला मिळालं नाही, कष्टाशिवाय संतांना मिळालं नाही. मग जे अवताराला आले त्यांना मृत्यूलोकात कष्टाशिवाय काही मिळालं नाही, अवतावाल्याला फुकट मिळेल का? एवढ्या प्रश्नाचं उत्तर जरी मिळालं आयुष्य सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
आता सुखासाठी बायको केली, सुख मिळालं महाराज. आता 2.5 लाख हॉलला भाडं दिलं, 3.5 लाखाचा डीजे आणला, रात्रभर सगळ्या मित्रांना व्हॉट्सअपला SMS करून फुलाच्या गाडीत वाजत गाजत जी बायको घरी आणली, काळजावर हात ठेवून खरं सांगा, तीच तुम्हाला आणि मला काय म्हणती? आता आम्ही काय येगळे का बाबा? तुमच्या पुढं आल्यावर बोलत नाही, सप्त्याला 7 दिवसांनी घरी गेल्यावर सोपं आहे. तीच तुम्हाला आणि मला काय म्हणती? तुम्हाला काही कळत नाही, तुम्हाला काही कळत तरी आपलं येडं म्हणतं बायको प्रेम करती, बायकोच्या प्रेमाचा झटका. आता सुखासाठी बायको केली, काळजावर हात ठेवून सांगा सुख मिळालं? उत्तर इथं देऊ नका, 12:30 नंतर.